स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या शिवस्वामी या भक्ती चॅनलवर तर आज आपण बघणार आहोत हरतालिकेची व्रतकथा माता पार्वतीने भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी आणि पतिरूपाने प्राप्त करण्यासाठी केलेले व्रत म्हणजे हरतालिका व्रत आणि तोच उद्देश समोर ठेवून सर्व उत्कृष्ट गुणांनी युक्त असा पती मिळावा म्हणून कुमारिका आणि मिळालेली मिळालेला पती दीर्घायुष्य आरोग्यवान होऊन आपल्याशी अनुकूल व्हावा म्हणून सुवासिनी हे व्रत करतात पुढील जन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे म्हणून विधवासी स्त्रिया या व्रतानिमित्त फक्त उपवास करतात अशी ही दिव्य हरतालिकेची कहाणी कथा आपण श्रवण करत आहोत ही कथा जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका एके दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती कैलास पर्वतावर बसलेले होते तेव्हा माता पार्वतीने भगवान शिवांना विचारलं महाराज सर्व व्रतांमध्ये चांगलंच व्रत कोणतं श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडेल हेही मला सांगा तेव्हा भगवान शंकर म्हणाले हे देवी जसा नक्षत्रांमध्ये चंद्रश्रेष्ठ ग्रहांमध्ये सूर्यश्रेष्ठ चार वर्णांमध्ये ब्राह्मणश्रेष्ठ देवतांमध्ये विष्णूश्रेष्ठ नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुन्हा तू मला प्राप्त झालीस तेव्हा भगवान शंकर या व्रताबद्दल सांगू लागले ते म्हणाले हे वर व्रत भाद्रपट महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावे ते पूर्वी तू केलंस ते मी तुला आता सांगतो तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून खूप मोठं तप केलंस चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस थंडी पाऊस ऊन ही तिन्ही दुःख सहन केली हे तुझे श्रम पाहून तुझ्या पित्याला फार दुःख झाले आणि अशी ही कन्या कोणाला द्यावी अशी त्यांना चिंता पडली इतक्यामध्ये तिथे नारदमुनी नारद मुनी आले हिमालयाने त्यांना येण्याचं हिमालयाने त्याला त्यांना येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद मुनी म्हणाली तुमची कन्या आता उपवर झाली आहे ती आपण विष्णूंना द्यावी तेच तिचे योग्य पती आहेत आणि त्यांनीच मला तुमच्याकडे मागणी करायला पाठवली आहे म्हणून मी इथे आलो आहे हिमालयाला फार मोठा आनंद झाला त्यांना ही गोष्ट कबूल केली त्यानंतर नारद तिथून विष्णूंकडे आली त्यांना ती हकीकत कळवली आणि आपण निघून दुसरीकडे गेले नारद गेल्यावरती तुझ्या पिताने ही गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागवलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण तुला विचारलं तेव्हा तू सांगितलंच की महादेवा वाचून मला दुसरा पती करण नाही आणि असा हा असा माझा निश्चय आहे आणि असं असून माझ्या पितानं मला विष्णूंना देण्याचं कबूल केलं आहे आता ह्याला उपाय काय करावा मग तुला दुज्या सखीनं घोर अरण्यामध्ये नेलं तिथे गेल्यावरती एक नदी दृष्टीला पडली जवळच एक गुहा आढळली त्या गुहेमध्ये जाऊन तू उपवास केलास तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापलंस त्याची तू पूजा केलीस तो दिवस होता भाद्रप शुद्ध तृतीयेची रात्री रात्री जागरण केलंस आणि त्या पुण्याने इथलं असं नंतर मी तिथे आलो तुला दर्शन दिलं आणि वर मागायला सांगितलं तेव्हा तू म्हणाली की तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय माझी दुसरी कोणतीही इच्छा नाही त्यानंतर मी ती गोष्ट मान्य केली आणि मी गुप्त झालो पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रत पूजा तू विसर्जन केलीस मैत्रिणीसह हो त्याचं पारण केलंस इतक्यामध्ये तुझे पिता त्या ठिकाणी आले त्यांनी तुला तिकडे इकडे पळून येण्याचं कारण विचारलं मग तू सर्व हकीकत त्यांना सांगितलीस पुढे त्यांनी तुला मला असं देण्याचं कबूल केलं आणि तुला घरी घेऊन घरी घरी येऊन गेले मग काही दिवसांनी चांगल्या मुहूर्त पाहून मला अर्पण केलं आणि अशा या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली या व्रताला हरतालिका किंवा हरितालिका व्रत असे म्हणतात या व्रताची विधी अशा प्रकारे आहेत ज्या ठिकाणी हे व्रत करावायचं असं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं षोडशोपचाराने त्याची पूजा करावी मनोभावे त्याची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी वाचावी किंवा श्रवण करावी रात्री जागरण करावं या व्रताने प्राणी पापापासून मुक्त होतो सात जन्मांचं पातक नाहीसं होतं राज्य मिळतं स्त्रियांचं सौभाग्य वाढतं या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर सात जन्मापर्यंत त्या वंध्या होतात दरिद्र येतं पुत्र शोक होतो कहाणी एकल्यावरती सुहासनी यथाशक्ती वाहन द्यावे दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचे विसर्जन करावे अशी ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या द्वारे गायीच्या गोठी पिंपळाचे पारी सुबळ संपूर्ण होत आहे आणि याचबरोबर कहाणी हरितालिकेची या ठिकाणी समाप्त होत आहे ही कथा जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ